नमस्कार मंडळी, तर आज गुडीपाडवा आहे. तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी जेवण बनवायला घेतलंय खीर आणि पुरी, खीर पुरीचं जेवण. तर आता वाजले सकाळचे साडेआठ आणि आता पटकन जेवण बनवून घेतले. तर तुम्ही बघू शकता, दाखव इकडे बाबू. हे बघ, इथं भात ठेवलाय आणि इथं डाळ ठेवली आहे. डाळ भाताचं लावून दिले एक बाजूला मी. आता पटकन खिरीचे तांदूळ वाटून घेते. मी तांदळाची खीर बनवणार आहे. तांदूळ वाटून घेते खिरीचे आणि पुऱ्यांचं पीठ मळायला घेते. तर चला आता पटकन बनवते. अजून मला गुढी पण उभा राहायला जायचं. तर आता मी तांदूळ दळायला घेते खिरीसाठी. हे बघा, मी भाजून ठेवलेले तांदूळ आहे, भाजून ना दहा मिनिटं भिजवायचे, आता ते दळायचे आणि तुम्हाला मी तांदळाची खीर दाखवते. तर चला मी दळून घेते. तर त्याला पाणी टाकून हे गव्हाचं पीठ घेतलंय मी. आम्हाला जास्त पुऱ्या नाही करायच्या आहेत, निवदापुरतीच करायच्या आहेत, त्याच्यामुळे मी पीठ थोडं घेतलंय. आणि हे मैदा घेतलाय, मिक्स केल्यावर छान लागतं. थोडंसं मीठ आणि थोडं आपण त्यात तेल टाकू थोडं. आता आपण ते मळून घेऊ पीठ पुरीसाठी. तर चला मी तुम्हाला आता मळून झाल्यावर दाखवते. तर आता मी पीठ मळून घेतलंय, ते बघू शकता. हे बघा, मी आता पीठ मळलंय आणि हे बघा इकडं भात झाला आणि इकडं आता डाळ बनतीये. डाळ भात झालाय आपला. आणि आता मी बटाटे उकडून घेते, कारण मला बटाट्याची चटणी बनवायची आहे. डाळ भात, बटाट्याची चटणी, खीर आणि पुरी. तर आता बटाटे उकडून घेते आणि लगेच आपण खीर बनवायला घेऊया. तुम्हाला मी नक्की दाखवेल तांदळाची खीर कशी बनवायची, आणि एकदम सोपी आणि एकदम नवीन पद्धतीची आहे. तर चला आता मी पटकन जेवण बनवते, कारण परी पण खूप रडतीये, ती मला जेवण बनवून देत नाहीये. तर आता मी नंतर तुम्हाला बनवल्यानंतर दाखवेल व्हिडिओ. आता यात वेलची टाकली आपण आणि आता हे काजू बदाम आणि आपण तांदळाचं दळून ठेवलेलं होतं, बघू शकता तुम्ही. लगेच खाली लागू शकते, सतत हलवत राहायची आपण खीर. आणि मी आता यात दूध टाकते. हे बघा, आता मी दूध टाकलं यात. आपण आता तांदूळ दळून घेतलं होता, तर ते तांदळाचं पाणी, तांदळाचं पीठ करून त्यात पाणी भरपूर टाकलं होतं, ते पाणी टाकलं मी. वेलची, काजू बदाम, तूप टाकलं आणि दूध टाकलं. तर मी एकदम मोठा गॅस केला आहे. मोठा गॅस करून आपल्याला ती मोठा गॅस करून आपल्याला ती पाच मिनिटं एकसारखं हलवायचं. आपण जर ते हलवायचं थांबलं ना तर त्याचे गठ्ठे होतात आणि पूर्ण गठुळे गठुळे होतात खिरीचे, त्यामुळे ती सतत हलवायची आहे. मी आता ती सतत हलवणार आहे, थांबायचं नाहीये. जेव्हा तिला उकळी येईल ना तेव्हा गॅस मीडियम करायचा, तोपर्यंत जोरात गॅस ठेवायचा आहे. नाही एक बाजूला माझे बटाटे पण उकडत आहेत, त्याची पण पटकन शिट्टी होऊ शकते कधी पण. एकदम पटकन करायचं आहे कारण मला अजून गुढी उभारायची जेवण बनवून झाल्यानंतर ना. आता मी पटकन खीर करते, अजून मला पुऱ्या करायच्या आहे, भजे तळायचे, पापड तळायचे आणि बटाट्याची चटणी करायची. तुम्ही आता इकडे बघू शकता खीर, हे बघा मी एक सारखी हलवते त्याला. मी तुमच्याशी बोलते ना तरी पण याच्यात ना मी जरा साय टाकते, सायमुळं काय होईल आपली खीर मस्त एकदम छान त्याला चव येईल. चमचे साखर आहे, जास्त नाही घेतलेले, साखर टाकले मी त्यात. आता आता पाच मिनिटात आपल्या खिरीला उकळी येणार, मग तुम्हाला उकळी आल्यावर दाखवते मी खीर. आता मी तर बेसन घेतलंय भजे बनवण्यासाठी, तर तुम्हाला दाखवते मी काय काय टाकणार आहे. हे बघा, कांदा टाकून घेते, कोथिंबीर आणि हे ओवा घेतलाय. आता हे सगळं व्यवस्थित टाकून घेते आणि हे थोडं जिरं कुटून घेतलंय आणि एकच हिरवी मिरची घेतली आहे आणि हळद आहे आणि मीठ. आणि आता हे मी मळून घेते. तर आता मी पटकन मळून घेते आणि मळल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. आता आपली इथं खीर तयार आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, खीर आपली बनवून झाली आहे. आणि इकडं मी भज्याचं पण मळून घेतलेलं आहे. आणि इकडं तसं नाही आलं कारण मला जेवण बनवायचं होतं, तर त्याला बोलली जाऊ दे तू जा, मी मोबाईल पकडते. आता एका हाताने मोबाईल पकडून एका हाताने तळायचं आहे मला. कलर दाखवते. तर आता माझं जेवण सगळं बनवून झालंय. हे बघा, पुरी, खीर, पापड, भजे, बटाट्याची चटणी, डाळ भात सगळं बनवलंय. हा गुढीचा नैवेद्य आहे आणि हा देवाचा नैवेद्य आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते आता गुढीला नैवेद्य दाखवताना. आणि परी खूप जास्त रडते, ती सांगते मम्मी जेवण नको बनवू, मला पहिले गुढी दाखवायला चल घेऊन. तर आता मी तुम्हाला तिला दाखवते. तिने बाबू तिकडं बघ, हाय कर सगळ्यांना. हातात सतत खेळणी असतात, काही नसतं टेन्शन. आणि जेवण बनवताना थोडी रडायची, थोडी खेळली असं चालू आहे तिचं. तर थोडं जेवण ठेवायची, परत तिला सांभाळायची, असं करून चालू आहे. तर जेमतेम केलंय मी जेवण. आता पटकन निवड दाखवते. आता आपल्याला कुठं जायचं?
बाप्पाला जायचं आणि बाजारात. आणि हो, आज रविवार पण आहे, त्यामुळे आमच्या इथला बाजार आहे, तर मला बाजारला पण वेळ होतोय जायला, कारण बाराला बाजार संपून जातो. आता वाजले साडे अकरा, पटकन पाच मिनिटात नैवेद्य दाखवणार आणि बाजारला जाणार, कारण बाजार केला ना आठवडाभर मग काहीच घरात वस्तू नसतात. मेन म्हणजे आपले कांदे, लसूण आणि आलं कोथमीर ते लागतं, ते मेन घ्यायचंय मला. बाकी भाजीपाला आपण आणू. परी ये इकडं, जायच्या बाप्पाच्या पाया पडायला.
तुला मुंग्या चावती.
आले ना, आले. गुढी दाखव ना. हो इकडं
बघा उडी, मी सगळी गुढी बनवली मी आणि माझ्या आजीने. बघा ही गुढी कशी दिसते, चांगली आहे.
फोटो काढ, मस्त आहे. दाखवू तुला, थांब दाखवते बाबू, मला निवड ठेवू दे, मग दाखवते मी तुला. थांब, मी तुला पाया पडायला लावते, थांब, तुला जमणार नाही.
मम्मी
देवाला पडत बेटा, हे राजा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, पाय पड आता. अहो निवद दाखवला गुढीला ना देवाला. खाली आमचं देवार आहे, तिथं नैवेद्य दाखवला. आम्ही वरती राहतो, खाली माझी सासू राहते, त्यांच्याकडे नैवेद्य दाखवला आईंकडं. आणि नैवेद्य दाखवला आणि मी तसंच बाजारात गेली. बाजारातून हे बघा सगळा बाजार घेऊन आले. रविवारचा बाजार असतो आमचा. हे मुलांना फळं आणले आणि थोडासा भाजीपाला आहे, आता एवढं दाखवत नाही बसा. आणि वडेपाव, उसाचा रस, कारण त्याच्यावर मी उसाचा रस आणला प्यायला आणि वडेपाव आणले. तर आता आम्ही नाश्ता करतो, तुम्ही पण या नाश्ता करा. आता दोघं पण जेवायला बसले. परी तर काय खाणार नाही, बाबू पण सांगतो मला भूक नाही, कारण त्याने ना नाश्ता भरपूर केलेला आहे. वडेपाव, द्राक्ष, कलिंगड आणि उसाचा रस. आता बघू तो काय काय खातो. बाबू खोलते श्रीखंड.
बघा श्रीखंड,
आता एवढं घरात जेवण बनवले तरी त्यांनी श्रीखंड आणलंय दुकानातून. चमच्याने काढते आता डिश. आणि खा बाबू,
श्रीखंड पुरी पाहिजे. अरे एक नंबर झाले, मला आवडली.
छान आहे बाबू, खा खा. खीर देऊ तुला, खीर पण बनवली मम्माने. चालल, छान आहे का बाबू?
आले वा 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 वा, परीला खूप आवडली. आता बाबू आमचा श्रीखंड पुरी खातोय. आम्हाला अजून वेळ आहे जेवायला, आम्ही दोनला जेवू. तर आता वाजले दोन, तर आम्ही बसलो आता जेवायला. तर बघू शकता तुम्ही जेवण काय काय बनवलंय. दाखवते पण पप्पाचं बघा, नाहीतर मी बनवताना तुम्हाला दाखवलेलंच जेवण काय बनवलेलं आहे. तर आता आम्ही बसलो जेवायला. परी बघ, परी दाखव.
गुढीपाडवा शुभेच्छा. परी आमच्या खायला मस्त पापड.
तर आम्ही बसलो जेवायला, तुम्ही पण या जेवायला. आणि हो, आता व्हिडिओ इथं इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लाईक करा. भाऊ बाय कर.
<laughs>